कसे आहात? मी रोहित, आपला मित्र आणि लाईफ ॲडवायझर. मित्रांनो, एखादा चित्रकार जेव्हा चित्र काढतो ते प्रथमतः त्याच्या विचारांमध्ये निर्माण होतात, नंतर कॅनव्हास रूपावरती ते प्रत्यक्षात उमटलं जात आहे. जर असं असेल तर विचारांचा जो त्रिकोण आहे तो काय बोलतो? प्रथमतः आपल्या मनामध्ये विचार निर्माण होतात, बरोबर? त्यानंतर मग जर आपण त्या विचारानुसार कृती करतो तर त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात. म्हणजे आपल्याला आपलं जीवन समृद्ध करायचं आहे तर त्यासाठी आपल्याला ॲक्शन घ्याव्या लागतील, कृती कराव्या लागतील. म्हणजे काय, नियोजन करावं लागेल. आपल्या समृद्ध जीवनासाठी वेगवेगळी माहिती मिळवावी लागतील, बरोबर? आणि मग माहिती मिळवून वेगवेगळे अनुभव घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. म्हणजे हा परिणाम आहे जो आपल्याला आपल्या जीवनामध्ये भरभराट, आर्थिक समृद्धी, मानसिक, शारीरिक, आर्थिक बदल घडवून आणू शकतो. मित्रांनो, हा विचारांचा सिद्धांत मी माझे मेंटर डॉक्टर अशोक सोनवणे, जे भारतातले नामांकित काउन्सिलर आहेत आणि लाईफ कोच आहेत, त्यांच्याकडून मी शिकलो आहे. असे विविध आयडिया तुम्हाला पण शिकायचे असतील आणि तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवून आणायचा असेल तर नक्की तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट व्हा. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर केलेले आहे.